महाविकास आघाडीचे बीड लोकसभेचे उमेदवार बजरंग सोनवणे यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. कोणतेही शक्ती प्रदर्शन न करता बजरंग सोनवणे कार्यकर्त्यांसह जिल्हाधिकारी कार्यालयात उमेदवारी अर्ज दाखल केलाय. बीड लोकसभेसाठी भाजप नेत्या Pankaja Munde विरुद्ध बजरंग सोनवणे अशी लढत होत आहे. आज सोनवणे यांनी उमेदवारी अर्ज दाखल करत असताना खासदार रजनी पाटील, आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. तांत्रिक कारणामुळे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील अर्ज भरण्यासाठी येता आले नाही असं सांगत माझा विजय निश्चित आहे असा विश्वास बजरंग सोनवणे यांनी व्यक्त केलाय. प्रतिनिधी इरफान पठाण, tejwarta news network, Beed.
अभी जो आपने पूछा है इसके लिए तो मैं थोड़ा टाइम से समय ले लूँगा। ठीक है।
आप ओके, हिंदी में बोलिए। आपने दस दिन का कैंपेनिंग किया है और अभी फॉर्म भी भरा है सांसद के लिए। आपकी पार्टी कौन सी पोजीशन में है और आपकी फाइट कैसे रहेंगी?
अब फाइट तो कुछ नहीं है, ये वन एक वन साइड इलेक्शन होने वाला है. ये जो इलेक्शन है, अभी जो चुनाव चल रहा है, वो चुनाव बीड जिले के लिए बहुत बेहतरीन है. अभी चुनाव में जो लोग हैं तो सब पूरा हमारे साथ है, इसीलिए कुछ चुनाव वन साइडेड होने वाला है. मैं चुन के आने वाला हूँ,
बीड का राजकारण ये समाज के ऊपर जा रहा है, ऐसा लगता है आपको?
ऐसा तो मुझे नहीं लगता.
बाप्पा फॉर्म भरण्यासाठी आला, घडलं फॉर्म भरताना?
नाही, असं काहीच नाही झालं. पोलीस खडाजंगी काय, त्यांचं काम ते बिचारे करतायत, आम्ही आमच्या पद्धतीने.
अनेक कार्यकर्ते आलेले होते.
नाही, कार्यकर्त्याचा उत्साह असतो आपल्याला, त्यांच्या नियमाप्रमाणे त्यांना जेवढे घेता येतात मध्ये तेवढे ते घेणार, त्याच्याप्रमाणे खडाजंगी वगैरे काहीच नाही.
बरं बाप्पा, आज
राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील हे येणार होते, परंतु विलंब झाला.
आलेत ना, आदरणीय जयंत पाटील साहेब आलेले आहेत. आता थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम झाला हेलिकॉप्टरला, त्याच्यामुळे लेट झाला. मुहूर्तावर म्हणजे तीनच्या आत आपल्याला टाईम होता, त्याच्यामुळे आम्ही जयंत पाटील साहेब आलेले आहेत.
कार्यकर्त्यांमध्ये बाप्पा उत्साह दिसतोय का, कसं बघताय या उत्साहाकडे?
हे उत्साहाला प्रेम दिसते आमच्यावर, आमच्या पार्टीवर, आमच्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यावर प्रेम करून ही सर्व जनता आमच्यासोबत आहे.
बाप्पा, पण काय वाटतं की आज आपण साध्या पद्धतीनं आपला उमेदवारी अर्ज भरलाय?
अहो एवढं ऊन आहे, साधे माणसं आम्ही म्हणून साध्या पद्धतीने भरलं.
बाप्पा, अर्ज भरल्याच्या नंतर आता शक्ती प्रदर्शन असणार आहे का?
आता कसे शक्ती प्रदर्शन नाही, शक्ती प्रदर्शन चार जूनला.
नाही, पण पुढे चार जूनच्या आधी काही सभा असतील अथवा कुठे?
सभा सभा असतील, त्या सभेला सर्वजण लोक येतील. सभा जसं जसं पुढं कार्यक्रम येईल तसा तसं आपल्याला कळू.
बाप्पा विजयासाठी किती निश्चित आहात, अ, कशा पद्धतीने कार्यकर्ते?
शंभर टक्के निश्चित आमचा विजय आहे, शंभर टक्के आहे, तुम्हालाही माहीत आहे.
बरं बाप्पा, प्रचाराचा दुसरा टप्पा आता सुरू झालेला आहे तुमच्या, कसा असेल हा दुसरा टप्पा?
दुसरा टप्पा आमच्यासाठी पहिल्या टप्प्यात थोडं तरी आव्हानात्मक आहे का काय असं वाटलं होतं, पण दुसऱ्या टप्प्यात आल्यावर वाटलं आव्हानच नाही, त्याच्यामुळे काही नाही. दुसरा टप्पा खूप हसत खेळत खेळासारखी निवडणूक घ्यायची.
शुभेच्छा तुमच्या खेळाला.
धन्यवाद, आभारी.
मागे या, मागे या, थोडं मागे या. या ना, मागे या ना, हे.
बाकीचे लोक इकडे या.